WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
राजा येणार, मानवंदना स्वीकारणार आणि आम्ही धन्य होणार, अशीच विद्यार्थ्यांची प्रतीक्षा होती. काल सायंकाळी 4 वाजल्यापासून दसरा चौक ते न्यू पॅलेस या मार्गावर शहरातील 60पेक्षा अधिक माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी आतुरतेने राजाची वाट पाहत उभे होते. काही शाळांनी याच मार्गावर पारंपरिक खेळांचे प्रात्यक्षिक करण्याबरोबरच RSP, NCC तसेच स्काउट छात्र मार्गाच्या दुतर्फा सलामीसाठी उभे होते. सायंकाळी 6 नंतर छत्रपती श्रीमंत शाहू महाराज आणि मालोजीराजे संभाजीराजे हे पारंपरिक मेबॅक या शाही वाहनातून मार्गस्थ होताना गाडीच्या ताफ्यासमोर फेटेधारी बुलेटस्वार यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांचे लक्ष वेधून घेतले. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, संभाजीराजे आणि मालोजीराजे यांनी विद्यार्थ्यांची मानवंदना स्वीकारली. माध्यमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी अजय पाटील यांनी स्वतः विद्यार्थी वर्गाच्या शाळांच्या नियोजनावर नियंत्रकाची भूमिका चोखपणे निभावली. शाळांच्या सहभागी विद्यार्थ्यांना क्रीडा विभागाच्या आधिपत्याखाली खाऊचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या गर्दीत श्वानांची झुंड आल्याने काही काळ घबराट निर्माण झाली होती. मात्र संरक्षणास असलेले पोलीस आणि NCC छात्र यांनी यावर नियंत्रण मिळवित परिस्थिती योग्यरित्या हाताळली. अनेक विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षक वर्गाने शाही दसऱ्यातील अनेकविध उपक्रम सहभाग घेऊन त्याचा आनंद घेतला. माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनाही पारंपरिक गणवेशात असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांसोबत छायाचित्र काढण्याचा मोह आवरता आला नाही. प्रशासन अधिकारी दगडू कुंभार, उपशिक्षणाधिकारी सुभाष चौगुले, माजी शिक्षण विस्तार अधिकारी विजय ओतारी यांनीही शाही सोहळ्यातील सहभागी शाळातील शिक्षकांच्या भेटी घेऊन विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. Malag high school, Korgaonkar high school, Usharaje high school, Bagal high school, Jeevan Kalyan माध्यमिक विद्यालय, नेहरू हायस्कूल, वालावलकर हायस्कूल आदी शाळांच्या विद्यार्थ्यांच्या पारंपरिक खेळ, वाद्य आणि पोशाखाने शाही सोहळ्याची रंगत वाढवली. एकूणच माध्यमिक शिक्षण विभागाच्या नियोजनाने शाही सोहळ्याचे यशस्वी सिमोल्लंघन झाले एवढे नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.